हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे नवरात्र. तर खंडोबाचे नवरात्र हे आजपासून सुरू होणार आहे. तर त्यासाठी मी नवरात्राची तयारी करत आहे. तर पाहू शकता तुम्ही, स्वच्छ मी पुसून जागा पूर्ण स्वच्छ पुसून बिसून घेतलेली आहे आणि त्यानंतर तिथे स्वस्तिक काढून त्यावर हळदी कुंकू घा ठेवलेला आहे आणि त्यावर आपण आता चौरंग ठेवणार आहोत. तर असं हे मी नवरात्र बसवणार आहे, छान आणि सुंदर आणि एकदम सोपी पद्धत आहे, काही म्हणजे अवघड नाही, इझिली आपण बसू शकतो. तर आपल्याला आपलं हे कुलदैवत असल्यामुळे आपण त्याची सेवा करणं हे साहजिकच आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी दोन ते तीन वर्षा वर्षापासून हे खंडोबाचे नवरात्र उत्सव साजरा करते. तर मी चौरंग ठेवला, त्यावर पिवळं वस्त्र अंथरलं आणि घटाला धागा गुंडाळून घेतलेला आहे. तर पाच वेळा मी लोकरेचा धागा गुंडाळलेला आहे आणि पाहू शकता. त्याच्यानंतर आपली अखंड दिवा पण आपण जाळणार आहोत. तर त्या समईखाली मी अक्षदा हळदी कुंकू ठे घालून त्यावर आपण समई ठेवलेली आहे आणि समई प्रज्वलित करून घेणार आहोत. कारण कोणत्याही शुभकार्याची सुरुवात प्रथम एका अग्नीपासूनच करतात. तर त्यासाठी मी दिवा प्रज्वलित केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता दिवा प्रज्वलित झाल्याच्या नंतर आपण लगेच आपल्या याचं पूजा करायची करा गणपतीची. कारण गणपतीची पूजा याची दिव्याची झाल्याच्या नंतर लगेच गणपतीची पूजा करणार आहोत. त्यानंतर मी चौरंगावर अक्षदा घातलेला आहे आणि अक्षदा घातल्याच्या नंतर त्याच्यावर मी शिवलिंग काढलेलं आहे. कारण आता शिवलिंगावर आपल्याला घट घटाची टो उरली ठेवायची आहे. तर त्यासाठी मी शिवलिंग काढून घेतलेलं आहे. त्यावर हळदी कुंकू घात घालून नमस्कार केला आणि आता आपण घट घट त्यावर ठेवणार आहोत. तर मी घटामध्ये सर्व धान्य घालून ते मिक्स करून त्या एका टोपलीमध्ये ठेवलेलं आहे. जसं आपण नवरात्रा नवरात्रामध्ये घट स्थापित करतो त्याचप्रमाणे आपल्याला हाही घट बसवायचा आहे. फक्त त्या घटावर आपण तामण ठेवत नाही आणि ह्याच्यावर आपल्याला तामण ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला त्याच्यामध्ये आपण अक अक्षदा घालणार आहोत आणि त्यावर आपण याचा टाक ठेवणार आहोत, खंडेरायांचा टाक ठेवणार आहोत. तर हे अशा पद्धतीनं घट बसवावा लागतो. खूप साधा सिंपल आहे आणि आपल्याला जसं नऊ दिवस आपण वेगवेगळ्या याची माळ घालतो तसं आपल्याला इथे सहा दिवस पिवळ्या फुलांची माळ घालायची आहे. कोणतीही पिवळे फुलं, कारण पहिल्या दिवशी आपण नागिनाच्या पानाची घालणार आहोत आणि दुसऱ्या दिवशीपासून आपल्याला पिवळ्या फुलांची माळ घालायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी घटामध्ये पाणी घालून त्यामध्ये हळदी, कुमकुम, अक्षदा आणि एक रुपयाचा शिक्का आणि हे सुपारी एवढं घातलेलं आहे. आणि चारीही बाजूने हळदी कुंकू लावून त्यावर आता आपण नागिनीचे पानं ठेवणार आहोत. आणि नागिनीचे पानं ठेवल्याच्या नंतर आपल्याला त्यावर एक प्लेट ठेवून त्यामध्ये अक्षदा भरून त्यावर आपल्याला कुल कुलस्वामिनीचा टाक ठेवायचा आहे, म्हणजे खंडेरावांचा. तर अशा प्रकारे हे आपलं हे आपलं घटाचं हे आहे. तर पाहू शकता, कारण मी हे दोन तीन वर्षापासून करते, कारण आपण सेवा केलेली चांगलीच असते. कोणतंही आपण जी करायची आहे तर सेवा सेवा ही देवाचीच इच्छा असते की आपल्याकडून करून घ्यायची. त्यामुळे असं म्हणजे असं काही नाही की आपण वेगळं काही करतो, कारण हे देवाचंच असल्यामुळे देवाची सेवा आपल्या हातून घडते. आणि मी मल्हारी सप्तशतीचा पाठही करणार आहे, पण असं म्हणजे की जेणेकरून की आपण कुमकुम अर्चन करून नाही करणार, जेवढं आपल्याला माझ्या वते होईल तेवढे मी पाठ करणार आहे. असं काही नाही की मी नित्यपाठ करणार आहे, जेवढे मला शक्य होतील तेवढे मी करणार आहे. तर अशा प्रकारे मी मल्हारांचा सप्तशती पाठ बी करणार आहे. तर हे आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी हे माझं सर्व घटाचं काम च चालू आहे. तर हे हे बघा. आणि हे केल्याच्या नंतर घरात एक आनंदी आणि उत्साही वातावरण निर्माण होतं आणि खूप छान वाटतं. जसं आपल्याला नवरात्रामध्ये चांगलं वाटतं तसं आपल्याला खंडेराव महाराजांचं घट बसवल्यावर सुद्धा असंच वाटतं. तर हे तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पाहू शकता आपले खंडेराव महाराज आता बसलेले आहेत, घटी बसलेले आहेत. आणि आता मी त्यांना अक्षदा, हळदी कुंकू आणि भंडारा वाहिलेला आहे आणि पिवळं फुलंही अर्पित केलेलं आहे. तर अशा प्रकारे छान असं आपले खंडेराव महाराज बसलेले आहेत. आणि मग नंतर मी मल्हारी सप्तशतीचा पाठ हे पुस्तकही तिथे ठेवलेलं आहे आणि हे पण ठेवलं, आपली उरली सॉरी आपली दिवटी बुदली हे सुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. आणि एक खोबऱ्याची वाटीमध्ये भंडारा भरून आपल्याला तो भंडाराही तिथे ठेवायचा आहे आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे मी साधी सिंपल पूजा मांडलेली आहे. आणि पाच नागिनीचे पानं घेतले, त्यावर पाच सुपाऱ्या ठेवल्या, हळ हळकुंड आणि खोबरं आणि अक्षदा घातलेल्या आहेत आणि त्यांना त्यावर एक फुलही अर्पित केलेलं आहे. अशा प्रकारे मी माझी छान अशी पूजा मांडण्याचं काम चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असं. आणि खूप उशीर झाला होता, मला सहा वाजले होते, कारण मी गावाला गेले होते आणि त्या म घट बसवण्यासाठीच आलेत आणि खूप का सारं काम होतं, साफसफाई हे ते सर्व काही, त्यामुळे मला खूप उशीर झालेला. संध्याकाळचे सहा वाजले घट बसूस तर आणि खूप सारं काम होतं, कारण गावावरून आल्यावर खूप जास्त घाण आपल्याला स्वच्छ करावं लागतं. ह्यासाठीच मी सगळं स्वच्छ करूनच मग नंतर देव देवांनाही स्वच्छ केलं. आणि कारण देवांनाही माझ्याबरोबर घेऊन गेलेले होते, आम्ही गावालाच होतो आणि त्यासाठी माझं खूप घरही सो घाण होतं. आणि मग मी सर्व स्वच्छ करून माझे हे घट बसवायचं काम चालू केलं. तर मला पूर्ण आरती वगैरे सर्व करूस तर मला सात वाजले होते आणि सात वाजल्याच्यानंतर मी आरती वगैरे सर्व काही केली आणि अशी छान अशी मी साधी सिंपल पूजा मांडलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि नंतर मी खाली आपले गणपती आणि हे गणपती पण स्थापित केले आणि शिवलिंगही ठेवलेलं आहे, कारण शिवलिंगाचाच अवतार म्हणजे आपले खंडेराव महाराज आहेत त्यासाठी. आणि घंटा पण स्थापित केली, त्यालाही हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून नमस्कार केला आणि नमस्कार केला. आणि नंतर मी तिथेच आपलं एक खोबऱ्याची वाटी भरून भंडारा ठेवलेला आहे. आणि भंडारा ठे म्हणजे कारण जेजुरीमध्ये भंडारा आणि खोबऱ्याचं खूप महत्त्व आहे, त्यासाठी खोबरा आणि भंडारा हे मी वाटी म्हणजे खोबऱ्याच्या वाटीत भरून ठेवलेलं आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्यही अर्पित केला. आणि पूजा पूजा आरती सर्व काही मी केलेलं. आणि नंतर मी हे अशा प्रकारे सर्व माझी देवपूजा चाललेली आहे. नंतर मला खूप उशीर झाल्यामुळे मी रेडी रांगोळीच घातलेली आहे, कारण रांगोळी काढायला एवढा टाईम पण नव्हता. आणि मग मी आपली सिंपल अशी रांगोळी मांडून दिली. आणि माझी ह्या या पूजेला थोडंसं रांगोळी नाही म्हटलं तर कसं वाटतं ना, त्यासाठी मी थोडीशी आपली रेडी रांगोळी ठेवली. आता उद्या परवा नक्की बा छान अशी सुंदर रेडी रांगोळ म्हणजे सॉरी रांगोळी काढन आणि तीही मी तुम्हाला दाखवन, कारण आता आपल्याला पाच सहा दिवस असाच घट ठेवायचा आहे, त्यामुळे काही हरकत नाही. मी उद्या नंतर काढन रांगोळी. आणि सर्व मी पिवळे कपडाच अंथरला आणि हे पण ठेवलं, मंडल काढलं आणि मंडलावर आपल्याला नैवेद्य अर्पित करायचा आहे. आणि सर्व काही पिवळ्या पिवळंच होतं आणि पिवळ्याच प्रकारची फुलं आणि पिवळंच वस्त्रही अंथरलं. खूप छान वाटत होतं सगळं, कारण जेजुरीमध्ये सुद्धा सर्व काही पिवळाच कलर असतो आणि सर्व सोन्याची जेजुरी म्हणतात ना तसंच आहे. खूप छान असं पिवळं पिवळं दिसत होतं आणि छान वाटत होतं की देव आपले आपल्या घरी आलेले आहेत आणि देवाची आपण आपल्या हातून अशी सेवा करून घेतो, कारण असं आपण करत नाही. त्यासाठी काहीतरी आपल्या हातून सेवा घडावी ह्या हेतूनेच मी मा हे व्रत करते. पाच ते सहा दिवसाचं हे व्रत मला मी उपवासही करते. जसा नवरात्रात हा उपवास करतात तसाच मी खंडेराव महाराजांचा पण उपवास करते आणि ते बी मनाभावापासून करते, काहीही त्यामध्ये हे नाही. कारण पूजा करणं हे मला खूप खूपच आवडतं आणि मी त्यासाठी मला होता होईन तेवढी मी ही माझी सेवा चालूच ठेवते. कारण कोणताही सण असो, बारीक असो किंवा मोठा असो, पण मी प्रत्येक वेळेस प्रत्येक देवाची पूजा ही माझ्या मनाभावातूनच करते. कारण मी कोणताही देव असा ठेवत नाही की ज्याच्याकडून माझी पूजा होत घडत नाहीत, असा हा देव मी मा ठेवत नाही. कारण मी प्रयत्न करते की होता होईन तेवढं मी प्रत्येक देवांचा उत्सव साजरा करन, छोटा छोटा असो किंवा मोठा असो, जेवढं माझ्या इच्छेत येईन तेवढं मी पूजा मांडते. तर छोटा जरी मांडला तरी मांडते आणि मोठा जरी करायचा असला तरी करते, अशा प्रकारे करते. पण करते हे नक्की आहे. काही प्रॉब्लेम आला तरच नाही करत, नाही तर माझं नित्यनेम अशी पूजा चालूच असते आणि मी नित्यनेम पूजा करते आणि देवावर माझा विश्वास आहे, कारण देवावर विश्वास नाही म्हणजे काहीच नाही, कारण विनाकारण करूनही उपयोग नाही. असा हा माझा व्हिडिओ. चला तर मग बाय, नेक्स्ट.